बीडच्या आष्टी तालुक्यातील धामणगाव इथं एक हृदयद्रावक अपघात घडला. कांदा काढणीच्या कामासाठी निघालेल्या महिला मजुरांच्या पिकअप वाहनाला भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत तीन महिलांचा जागीच मृत्यू झाला, तर पंधरा जणी गंभीर जखमी झाल्या. हा अपघात बीड अहमदनगर महामार्गावर धामणगाव परिसरात कामगार दिनाच्या दिवशी घडला. या घटनेनं संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होतीये. गुरुवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली. धामणगाव येथून कांदा काढणीच्या कामासाठी अठरा ते वीस महिला मजूर पिकअप वाहनातून निघाले होत्या. धामणगाव जवळ वाहनाचं अचानक टायर फुटलं आणि चालकाचा वाहनावरील ताबा सुटला. यामुळे पिकअप रस्त्याकडेला उलटले आणि खोल ओढ्यात कोसळलं. या भीषण अपघातात तीन महिलांचा जागीच अंत झाला, तर पंधरा जणींना गंभीर दुखापत झाली. वाहनाचा चक्काचूर झाला आणि घटनास्थळी गोंधळाचं वातावरण निर्माण झाले. स्थानिकांनी तातडीनं पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस आणि स्थानिक प्रशासन घटनास्थळी पोहोचले. जखमी महिलांना त्वरित उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात हलवण्यात आले. अपघाताचं कारण शोधण्यासाठी चौकशी सुरू झाली. प्राथमिक अंदाजानुसार टायर फुटल्यानं वाहन पलटल्याचं सांगितलं जात आहे. कामगार दिनाच्या दिवशी मजुरीसाठी निघालेल्या महिलांवर ही वज्राघातासारखी आपत्ती कोसळली. सध्या उन्हाळी कांदा काढणीच्या कामासाठी मोठ्या संख्येनं महिला मजूर कामाला जातात. अशा परिस्थितीत घडलेल्या या अपघातानं परिसरात शोककळा पसरली आहे. या घटनेनं सर्वांनाच धक्का बसला असून प्रशासनानं या प्रकरणी योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय.